लाडकी बहिणींच्या हक्काचा पैसा योग्य हातीच पोहोचणार, सरकारचा ई केवायसीचा मोठा निर्णय. राज्यातील हजारो लाखो महिलांसाठी आशेचा किरण ठरलेली लाडकी बहीण योजना आता अधिक पारदर्शक होणार आहे. महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, त्यांच्या आरोग्य आणि सक्षमीकरणासाठी तसेच कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका अधिक बळकट करण्यासाठी राबवली जाणारी ही योजना खऱ्या अर्थाने जीवन बदलवणारी ठरत आहे. मात्र काही ठिकाणी अपात्र महिला देखील या योजनेचा लाभ घेत असल्याचे वास्तव समोर आले आणि त्यामुळे खऱ्या लाभार्थ्यांच्या हक्कावर गदा येऊ लागली. ज्यांच्या डोळ्यात या योजनेमुळे आयुष्य बदलण्याची स्वप्न होती, त्यांच्याच वाट्याला अन्याय येऊ लागला. याच पार्श्वभूमीवर राज्य सरकारने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. आता लाडकी बहीण योजनेतील प्रत्येक लाभार्थी महिलेला दरवर्षी जून महिन्यात ई केवायसी करणे बंधनकारक राहणार आहे. मंत्रिमंडळाच्या या निर्णयानंतर संबंधित परिपत्रकही जाहीर करण्यात आले. आधार, आर्थिक आणि इतर अनुदाने, लाभ आणि सेवांचे लक्षित वितरण अधिनियम 2016च्या कलम 7च्या तरतुदीनुसार लाभ घेणाऱ्या प्रत्येक महिलेकडे आधार क्रमांक असणे आणि त्याचे अधिप्रमाण करणे आवश्यक ठरणार आहे. सरकारचा हा निर्णय म्हणजे खऱ्या लाडक्या बहिणींना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न आहे. जेव्हा हा पैसा थेट पात्र महिलांच्या हातात जाईल, तेव्हा त्यांचा आत्मविश्वास वाढेल आणि घराला बळ मिळेल आणि समाज सुदृढ होईल.